तुमच्या तुमच्या इथला स्थानिक माणूस दिला तर तुम्ही हक्कानं सांगू शकाल, कारण जी माणसं आमच्याबरोबर प्रामाणिक राहिली नाही ती तुमच्याबरोबर काय राहणार. साडेसात वर्ष नगराध्यक्ष केलं होतं. किती वर्ष? साडेसात वर्ष. कधी सुद्धा कुठं हस्तक्षेप केला नाही. पण आज दुर्दैव आहे, ती लोक म्हणतात की आम्हाला काम करू दिलं नाही. एका नगरसेवक त्या मागं गेला नाही कोणी. मी नगरसेवकांना विचारलं, माझ्याकडे आले, आज म्हणतायत परिचारक चालत नाही. तर भालके त्याचे मिस्टर वकील साहेब आमच्या इथं बसलेत. वकील साहेब किती वेळ वाट बघत बसले होते माझी. वकील साहेबाला निरोप आला की तुम्हाला भेटायचं म्हणते भेटायचं म्हणते. म्हणलं काय पाहिजे, मला तुमच्या पक्षात घ्या आणि मला उमेदवारी द्या. की जे आज भालके ते बोलतायत ना, त्या आल्या होत्या, मला उमेदवारी द्या. मी म्हणलं माझ्या हातात काय नाही. मी काय सांगितलं, पक्षाकडे जा. अवताडेकडे गेले, अवताड्याने म्हणलं मला उमेदवारी द्या. अवताडे सांगितलं माझ्या हातात काय नाही, तुम्ही पक्षाकडे जा. पालकमंत्र्याकडे गेले, पालकमंत्र्यांना भेटले, आम्ही पक्षामध्ये आम्हाला उमेदवारी द्या. पालकमंत्र्यांनी सांगितलं माझ्याकडे काय नाही, तुम्ही वर मुंबईला जा. खासदार धनंजय महाडिकला घेऊन मुंबईला गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्याबरोबर येतो, आम्हाला उमेदवारी द्या. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि परिचारक मालकाला भेटा. मी खोटं काहीच बोलत नाही. अभ्यंकर वकील इथे समोर आहे. अरुण कंडराच्या घरात चार तास बसले ते वाट बघत माझी. मी म्हणलं मी कुणाला भेटणार नाही. मग आज आम्ही नालायक झालो लगेच, उमेदवारी नाही म्हणलं. कालपर्यंत तुम्ही माझ्यापाशी येताय, तुमच्यातनं मला उमेदवारी द्या. नागेश काका तर भाजपमध्ये तिकीट मागायला आले होते. आले का नाही वहिनी तुमच्याबरोबर? मला उमेदवारी भाजपची द्या. म्हणजे ही अशा पद्धतीची माणसं राजकारणामध्ये आहेत. हे काय आपण काय त्या प्रवृत्ती बदलू शकत नाही, पण आपण कोणाच्या मागे जायचं हे तर आपण ठरवू शकतो. त्यामुळे उद्याची निवडणूक ही एकतर्फी निवडणूक आहे. मी काय त्याचं फार गांभीर्याने घेत नाही, पण दुर्दैवाने वेगवेगळे हातखंडे वापरले जातात. तुम्ही लोकांनी विश्वास या लोकांवरती ठेवा. मी जे आज बोलतो ते तुमच्या पुरतं नाही, तर तुम्ही दहा लोकांना शहाणं करा आणि लोकांना सांगा नगरपालिका म्हणजे काय, कशी चालती. वीस कोटीची नगरपालिका तीन तीनशे कोटी रुपये येतात कुठनं, सगळे शासनाकडनं येतात. म्हणून ज्याचं शासन आहे त्याचीच जर नगरपालिका आली तर अधिक पैसे आपल्याला या ठिकाणी येऊ शकतील, त्यातनं आपल्या डेव्हलपमेंट होऊ शकतील. निश्चितपणे मला पुढच्या पाच वर्षामध्ये या सगळ्या उपनगरातली पाणी, रस्ते, ड्रेनेज, दिवा ती उद्यानं अशा पद्धतीची जी कामं असतील ती पूर्णत्वाला नेण्याचं आमचं नियोजन आहे. त्याकरता आपण या दोन्ही उमेदवारांना आणि अध्यक्षांना या तिघांनाही आपण विजयी करा. लक्ष्मण तात्या तर वापरकर मेंबर तर आमची चोवीस तास उपलब्ध असतात. हे हात दाखवा निश्चित हवा तसा हा उपक्रम आहे.